किती छान बोटनेक ब्लाऊज शिवलेला आहे. आज मी व्हिडिओची सुरुवात माझ्या दुकानापासून करत आहे. हे सर्व ड्रेस ब्लाऊज आम्ही शिवलेले आहेत आणि सकाळची माझी लगबग चालू आहे. सगळं झाडून काढून रांगोळी, सडा रांगोळी वगैरे करायची सुरुवात करत आहे मी. पूर्ण दरवाजा वगैरे मी रोज स्वच्छ झाडून घेते, म्हणजे जळमाटं वगैरे असतील ती रोजच्या रोज निघून जातात. त्यानंतर जो बाहेरचा वरांडा आहे तो स्वच्छ लोटून घेते. जेवढं सकाळी आपण लवकर उठून हालून काम करू तेवढं लवकर कामं उरकतात. आणि नेहमी असं म्हटलं जातं की दारावरून घराची परीक्षा होते, त्यामुळे आपलं दार अगदी स्वच्छ व्यवस्थित असेल तर आतलं घर कसं आहे हे येणाऱ्या लोकांना कळतं. त्यामुळे आधी दारच नीटनेटकं आणि स्वच्छ पाहिजे. सकाळचं वातावरण किती छान असतं बघू शकता तुम्ही. 6:30 6:45चं वातावरण होतं, हे खूप छान वाटतं. त्यानंतर आता मी गोमूत्र आणि हळद मिक्स करून पाणी घेते आणि त्याने उंबरा धुते. स्वच्छ उंबरा धुवून घेते आणि तेच पाणी मग दारातून मारते. काल मी हळदीचं लेपन केलेलं होतं, त्यामुळे ते जास्तच पिवळं पाणी असं निघत आहे. आणि त्यानंतर मग मी बाहेरचं वरांडा पुसण्यासाठी एक कापडच केलेलं आहे, त्याच कापडाने मी बाहेरचं पूर्ण सगळं पुसून घेते. बाहेरचं सर्व काही स्वच्छ केलं की खूप छान वाटतं. त्यानंतर उंबऱ्याला हळदी कुंकू वगैरे लावून जे भस्म असतं ते भस्म पण लावून घेते आणि मग रांगोळी काढते मी उंबऱ्याजवळ. शक्यतो उंबऱ्यासमोर रांगोळी काढत असताना जी शुभ चिन्ह असतात ती काढायची, कारण त्या चिन्हांमुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येत नाही किंवा आपल्यालासुद्धा बघताना त्या चिन्हांच्याकडे बघितलं की प्रसन्न वाटतं. त्यामुळे शक्यतो अशी शुभचिन्ह दारामध्ये काढायची. तुम्ही तुमच्या दारामध्ये रांगोळी छोटी घाला किंवा मोठी घाला, पण रांगोळी ही रोजच्या रोज घातली पाहिजे. त्यामुळे आपल्या दाराचं बघू शकता तुम्ही किती छान रूपच कायापालट होतं. मला तर लहान असल्यापासून रांगोळीची खूप आवड आहे. रांगोळी काढण्यास मला अजिबात कंटाळा येत नाही, पण तेवढी अशी प्रशस्त जागा पाहिजे रांगोळी काढण्यासाठी. प्रशस्त जागा असली की मी कशीही रांगोळी काढू शकते. इथं जागेअभावी मी एवढीशी रांगोळी अशी लांबसडक काढते, पण असून दे, जेवढी आपल्याकडे जागा आहे त्यामध्ये सुद्धा आपण काढली पाहिजे रांगोळी. एकेकांच्याकडे भरपूर जागा असते पण दारात रांगोळी वगैरे काहीही नसतं.
पण दारात छोटी कसना रांगोळी ही काढली पाहिजे. उन्हाळा खूप वाढलेला आहे मैत्रिणींनो, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायची आहे. उन्हामध्ये बाहेर बाहेर जाताना डोक्याला काहीतरी असं स्कार्फ वगैरे बांधून किंवा छत्री एखादी घेऊनच बाहेर पडायचं आहे. सगळ्याच मैत्रिणींच्या घरी सांडगं पापड तसेच आपली जी चटणी असते त्याची लगबग चालू असणार आहे, कारण आता 2च महिने उन्हाळा राहिलेला आहे. त्यामुळे 2 महिन्यात आपल्याला ही सर्व कामे करावी लागतात. कमळ काढलेला आहे बघा मी, किती छान कमळ आलेला आहे. कमळ वगैरे काढायला मला खूप आवडतं. त्याच्या पाकळ्या व्यवस्थित आल्या की खूप छान वाटतं. सांडगे पापड पण घरी केलेले वेगळेच आणि विकत आणलेले वेगळेच. घरी केलेले सांडगे पापड खूप पुरवठा येतात मैत्रिणींनो आणि विकत आणलेले सांडगे पापड पुरवठा येत नाहीत, कारण 100 रुपयाला पॅकेट, केवढंसं पॅकेट असतं ते. मला वाटतं एक 2-3 वेळा झाले की संपतं. त्यामुळे घरी केलेलं कधीही पुरवठा येतं. थोडं थोडं जरा जरी केलं तरी पण चालतं. आमच्यात बाकी काही खात नाहीत, फक्त उडदाचे पापड. उडदाचे पापड झाले की बाकीचं काहीही लागत नाही. आणि त्यानंतर मी देवपूजा करून घेतली. देवपूजा बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. आज जी चांदीची आपली लक्ष्मी आहे तिला मी घासून घेतलेलं आहे, त्यामुळे ती एकदम चकचकीत दिसत आहे. पिवळ्या आणि लाल वस्त्रावर देव खूप उठून दिसतात आणि ते पण वेल्वेटचं जर आपण कापड घेतलं देवांच्या खाली अंथरण्यासाठी तर त्यावर तर देव खूप उठून दिसतात. असं खाली गालीच्या अंथरलेलं आहे असं वाटतं. त्यानंतर आम्ही आलेलो कुर्लीला, आप्पाचीवाडी कुर्ली. हलसिद्धनाथांचं खूप मोठं मंदिर आहे आणि खूप प्रसिद्धसुद्धा देवस्थान आहे ते. आमच्या आईने तिथं जागा घेतलेली आहे, कारण आमचा आजोळा आहे ते, त्यामुळे ती जागा घेतलेली आहे. काही कारणास्तव आमच्या आजीचं घर म्हणजे गेलेलं आहे, त्यामुळे तिनं जागा घेऊन तिथं बांधकाम चालू केलेलं आहे. हे माझे मामा आहेत आणि माझी बहीणसुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेली आहे. ही माझी बहीण आहे. हे मामा आहेत ते चुलत मामा आहेत. सक्का मामा आमचा वारलेला आहे. खरं चुलत मामा असून चुलत आहेत असे म्हणजे वाटत नाहीत, खूप चांगले राहतात ते. आमचा मामा जर असता तर ते घर गेलं नसतं, पण मामा नसल्यामुळे आजी वारली, त्यानंतर आजोबा पण आमचे वारले आणि या तिघी बहिणी मग जिकडं तिकडं होत्या. आणि ज्यावेळी लॉकडाऊन होतं त्यावेळी त्या लोकांनी फायदा घेऊन ते घर गेलं.
हलसिद्धनाथांची यात्रा खूप मोठी असते मैत्रिणींनो. पाडव्याला आणि दिवाळीमध्ये 2 वेळा यात्रा असते, 6-6 महिन्याने. खरं खूप मोठी यात्रा असते. जशी बाळूमामांची यात्रा असते तशीच हलसिद्धनाथांची सुद्धा यात्रा असते आणि 3 दिवस भाकणूक असते. त्या भाकणुकीमध्ये जगाचे पुढील 50 वर्षाचे भविष्य सांगितले जाते. आणि खरोखर मैत्रिणींनो, आम्ही लहान असल्यापासून बघतो ते एक एक गोष्टी आणि गोष्टी खऱ्याच होतात. खूप जागरूक देवस्थान आहे ते, कारण आमचा आजोळ असल्यामुळे आम्ही लहानपणापासून येतो यात्रेला आणि आमचे पप्पा असतात ते पालखीला खांदासुद्धा देतात. त्यानंतर हा व्हिडिओ होता तो गुरुवारचा होता, कारण त्या दिवशी मी महाराजांना अभिषेक पण घातला आणि हुंबऱ्याला हळदीचं लेपनसुद्धा केलं. हळदीचं लेपन तुम्ही हाताने करू शकता किंवा चमच्याच्या सहाय्याने सुद्धा करू शकता, पण हळदीचं लेपन केलं आणि त्याच्यावर रांगोळी काढली तर खूप छान वाटतं. किती छान दिसतं बघू शकता तुम्ही. आईने आमच्या घर बांधायला काढलेलं आहे. ते गवंड्याने सांगितलेले की पाडव्यापर्यंत तुम्हाला पूर्ण करून देतो, पण आई आमची इचलकरंजीमध्ये राहणार आणि त्या गवंड्यांना सगळं असं दिलेलं होतं त्यांनी, पण ते मालकच नसल्यामुळे इथे त्यांनी खूप गोंधळ केला आणि ते घर काय आता पाडव्याला मिळत नाही. त्यामुळे आई माझ्याजवळ 5-6 दिवस आता येऊन राहिलेले आहे, कारण थोडंसं लक्ष देऊन गवंड्यांच्याकडे आपण लक्ष ठेवलं तर ती फास्ट काम करतील म्हणून येऊन राहिलेले आहे. ती म्हण आहे ती खोटी नाही मैत्रिणींनो, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. त्याचप्रमाणे आपण स्वतः उभा राहून जर कामं करून घेतली तर गवंडी काम व्यवस्थित करतात. इचलकरंजीतील यंत्रमाग मी दाखवत आहे बघा तुम्हाला. इचलकरंजीची लक्ष्मी असं म्हणतात हिला, कारण हे माग जर बंद पडले म्हणजे म्हणतात की चाकं फिरायची बंद झाली की सगळंच थांबतं. त्यामुळे पूर्ण इचलकरंजी यंत्रमागावर अवलंबून आहे. त्यानंतर ही वायडिंग मशीन आहे. येथे लेडीज म्हणजे काम करतात, ज्या महिला असतात त्या काम करतात वायडिंग मशीनवर. माझी वहिनीसुद्धा जाते आणि तिनंच ते फोटो वगैरे शूट करून आणलेले होते. तुम्हाला दाखवण्यासाठी मी त्या क्लिपा जोडलेल्या आहेत. आणि त्यानंतर आम्ही आलेलो घरी. आमच्या इथे म्हाडाची घरं बांधकाम चालू आहे बघा. आता त्याचं वाटप मला वाटते थोडं पाडव्याला होईल आणि त्यानंतर थोडं होईल. जवळजवळ 2 ते 3 वर्ष झाली बांधकाम चालू आहे, पण खूप घरे होत आहेत.
माझी जी बहीण दाखवली मी तुम्हाला ती हळदी कांडगाव या ठिकाणी राहते. कोल्हापूरपासून एक 10 किलोमीटर गाव आहे तिचं. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं बिलकुलही निशुल्क आहे आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज कमेंटद्वारे मला कळवा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तसेच व्हिडिओला लाईक करायलाही अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव.